अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे उद्यापासून राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथी महोत्सवाला प्रारंभ होणार आहे. अकरा ऑक्टोबरला तुकडोजी महाराजांना राज्यासह देशविदेशातील लाखो गुरुदेव भक्त मौन श्रद्धांजली अर्पण करणार आहे. पाच ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरपर्यंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सव चालणार आहे. या पुण्यतिथी महोत्सवात विविध धार्मिक, सामाजिक प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. बारा ऑक्टोबरला गोपालकाल्याने पुण्यतिथी महोत्सवाची सांगता होणार आहे. स्वतंत्र लढ्यात तुकडोजी महाराज यांचे देखील मोलाचे योगदान आहे. तुकडोजी महाराज हे खंजिरी वाजवून सामाजिक आणि अंधश्रद्धेवर प्रबोधन करायचे. त्यांच्या या पुण्यतिथी महोत्सवात मोठ्या संख्येने जनसमुदाय गुरुकुंज मोझरी येथे मौन श्रद्धांजलीला उपस्थित राहतात. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा.
लय गर्दी झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे जाता येणार नाही. माघारी जावा तुम्ही. इकडे गर्दी झालेली आहे, येऊ नका, नाहीतर तिथं आहे त्या जागेवर खाली बसा. गर्दी झालेली आहे, जागा नाही, त्यामुळे कोणीही या साईड.